महाराज, हे की नाही? मूर्खाची संख्या जास्त आहे. कुठेही जाऊ महाराज, एक मूर्ख एक मूर्ख बघायला जावं हजार मिळतील. हे की नाही? एक परवा एक मूर्ख एका मूर्खाला म्हणते, नीट ऐका, एक मूर्ख एका मूर्खाला म्हणते, ए इकडे, हे की नाही, ह्या पिशवीत काय आहे ओळख, ह्याच्यातले अंडे तुला. हे न सांगू लागले उत्तर ऐका बरं, फोर जीचा जोक आहे. ए ह्या पिशवीत काय आहे ओळख, ह्याच्यातले अंडे तुला. ठीक आहे, यानंच उत्तर सांगितलं. बरं कश किती आहेत ओळख म्हणला, आटीच्या आटी तुला. <laughs> काय काय कळलं आले का नाही म्हणलो का जाऊ माघारी. किती आहेत ओळख म्हणला, आटीच्या आटी तुला. कशाची आहेत ओळख म्हणला, एक कोंबडी तुला. हे की नाही? त्याच्या पुढचं ती मूर्ख होतं. त्यांना म्हणतं ह्याच्यात जर काय ऑप्शन असेल तर सांगा ना. नाही म्हणजे त्याला एवढं बी कळणार नाही, अशी मूर्खाची संख्या आहे. शिवार याला अज्ञान म्हणावं, याला अविचार म्हणावं महाराज. हे की नाही? परवा एकदा येऊ लागतो बस स्टँडवर, एक एसटीच्या मागे येऊन हसू लागतो. म्या म्हणलो काय झालं? काय नाही म्हणला, कंडक्टरला लय फसवलो म्हणला महाराज. मी म्हणलो कसं काय? काय नाही म्हणला, गाडीत गेलो म्हणला, तिकीट काढलो म्हणला, पण त्याच्या गाडीतच बसलो नाही म्हणला. कळालं? कळलं नाही का काय? कोण फसलंय? हो, हे फसलंय. अरे तिकीट काढलास, बस नाही तर ना बस, नाही का महाराज? कळलं नाही का काय? परवा एक भेटलो होतं मला, गुरुजी मोबाईल रिचार्ज वाल्याला लय फसवलो म्हणला. मी म्हणलो काय झालं? काय नाही म्हणला, तीनशे ऐंशीचं रिचार्ज मारलो जाऊन दुकानात म्हणला, पण नंबर दुसऱ्याचा सांगितलो म्हणला. शिवार अज्ञानाचा कळस म्हणावा, अविवेकाचा कळस आहे. मी एकदा काय, माझ्याकडे गाडी नव्हती, फोर व्हीलर, एसटीनं चाललो होतो, सांगला लक्षात घ्या, एसटीनं चाललो होतो. एक बाजूला माझ्याकडे इन केलेला, इथं चष्मा लावलेला, टाय केलेला, असं बांधलेला, एक सुंदर मोठा एक सुदृढ तरुण आला. मी म्हणलो खरंच काय तुमचं काय पदवी वगैरे झाली का? म्हणलं हो झाला म्हणलं महाराज, ग्रॅज्युएट म्हणलं आपण. बरं, त्याच्या पुढे पोस्ट ग्रॅज्युएट ती सुद्धा म्हणला महाराज आपण. बरं, मग सध्या काय करू लागला म्हणलो मी, काय नाही नववी चालू आहे म्हणला. शिवार.